चला नमस्कार लाडक्या बहिणी, महत्वाची अपडेट आलेले लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्वाची अपडेट. आता ह्या अपडेटमध्ये काय बघा, लाडकी बहीण योजना 13वा प्लस 14वा हप्ता जुलै प्लस ऑगस्ट महिन्याचा कोणत्या महिला अपात्र आहेत? काय म्हणताय, कोणत्या महिला आता अपात्र आहेत, कोणाला पैसे मिळणार आहेत आणि कुठल्या महिलांना पैसे मिळणार नाहीत, या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी माहिती मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा. चॅनल नवीन आहेत, सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल एकदा सबस्क्राईब सुद्धा करून द्या. कुठल्या महिलांसाठी गुड न्यूज आहे, कुठल्या महिलांसाठी बॅड न्यूज आहे, तर बघा तुमचा जुलै महिन्याचा जो हप्ता आहे हप्ता लवकर तुम्हाला मिळणार आहे. त्यासोबत ऑगस्ट महिन्याचा हप्ता, जुलैचा 13वा तुमचा हप्ता, ऑगस्टचा तुमचा 14वा हप्ता, ह्या कोणकोणत्या महिलांच्या खात्यात पैसे येणार आहेत आणि कुठल्या महिलांना अपात्र केलंय. ठीक आहे, तुम्ही अपात्र नसताल तरीही अपात्र झाला असेल तर तक्रार कुठे करायची सांगतो मी तुम्हाला, आणि कुणाला त्या ठिकाणी पैसे मिळणार आहे. आता हा जो तुमचा 13वा हप्ता असेल त्यासोबत तुमचा 14वा हप्ता हा कुठल्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत ते या व्हिडिओमध्ये पाहणार. ठीक आहे, तत्पूर्वी हा व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर तुम्ही जर पाहिलं असेल तर तुमचं 12वी इयत्ता झाली असेल, 12वी शिक्षण झालं असेल तर ग्रामसेवक भरती 2025 साठी नवीन बॅच आपली सुरू झालेली आहे. फक्त फीस 990 रुपये आहे, त्यात संपूर्ण ग्रामसेवक तांत्रिक घेतलं जाईल. 12वी पास पाहिजे महिला, त्यासोबत 12वीला 60% पडलेल्याच महिलांना फॉर्म भरता येतो. 12वीला 60% पाहिजे, कमी टक्केवारी असेल तर फॉर्म भरता येत नाही. फीस फक्त 990 ठेवली. आपलं ॲप आहे, श्री अकॅडमीचं ॲप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन ते तुम्ही डाउनलोड करू शकता. ठीक आहे, पात्रता फक्त आणि फक्त 12वी पास, त्यात 12वी 60% असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, बॅच सुरू झालेली आहे. ज्या महिलांना फॉर्म भरायचा असेल, ठीक आहे, त्या महिलांनी कॉन्टॅक्ट करा. आपला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली श्री अकॅडमीची, डाउनलोड करून घ्या ॲप. ओके, आता बघूया तुमचा जो ऑगस्ट, जुलैचा आणि ऑगस्टचा जो हप्ता आहे हा कोणकोणत्या महिलांना मिळणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर पाहिलं असेल इकडं तर बघा एकूण किती, तर 26 लाख लाडक्या बहिणी अपात्र आहेत. आणि आताच लोकशाही न्यूजचा आहे 40.28 लाख, म्हणजे 40,28,000 महिला अपात्र केल्यात. का कोणत्या कारणामुळे केल्या? ज्या महिलांचं उत्पन्न जास्त आहे अशा महिलांना अपात्र केलेलं आहे. आता ह्या ज्या 26 लाख महिला आहेत ह्या जरी अपात्र केल्या असेल तर त्यांना तात्पुरतं अपात्र केलेलं आहे. त्या महिलांनी तक्रार केल्यानंतर त्या महिलांना पैसे मिळणार. आता काय काय तक्रारीची बाजू बघूया. ठीक आहे, या 26 लाख लाडक्या बहिणी अपात्र केल्या असं म्हणणं आहे. त्याच्यासोबत आता नेमकं कारण काय, कशामुळे या महिला अपात्र केलेल्या आहेत, तर बघा तुमचं उत्पन्न जरी कमी असेल तर तुम्हाला नेमकं अपात्र करण्याचं कारण काय. आणि दुसरी गोष्ट, मी कालच तुम्हाला एक व्हिडिओ घेतला होता की सरकारने जर एखाद्या लाडक्या बहिणीला अपात्र केलं असेल त्याचं कारण त्या लाडक्या बहिणीपर्यंत कळणं गरजेचं आहे. आणि आजच्याच लोकशाही न्यूजला माहिती दिलेली आहे, ज्या महिला अपात्र केलेल्या आहेत त्यांना कारण दिलेलं आहे, नेमकं कशा कारणामुळे तुम्हाला अपात्र केले.
ज्या महिलांचं उत्पन्न जास्त आहे तशा महिलांना शेरा मारला तिथं उत्पन्न जास्त आहे म्हणून तुम्हाला अपात्र केलेलं आहे. आता बघूया, 26 लाख बहिणी अपात्र झाल्यात, शासनाची फसवणूक करण्याबाबत राज्य सरकार विचार करणार आहे. आता या ज्या 26 लाख लाडक्या बहिणी आहे याच्यामध्ये लाडके भाऊ सुद्धा सामील झालेले आहे. लाडके भाऊ म्हणजे साधारणतः एक 14,000 पर्यंत मुलं आहेत महिलांच्या, यांनी त्यांनी फॉर्म भरलेला आहे आणि आतापर्यंत रेग्युलर जसे तुम्हाला 12 हप्ते आले त्यांनी त्या 12 हप्त्याचा लाभ घेतलेला आहे. म्हणजे तुम्हाला एकूण आतापर्यंत त्यांनी प्रत्येक एका व्यक्तीने 18,000 रुपये आतापर्यंत लाडक्या बहिणीचे घेतलेले आहेत पहिल्या हप्त्यापासून. मग यांच्यावर कारवाई तर होणार आहे, सरकार कारवाई करणार आहे, कारण ही योजना महिलांसाठी आहे. ज्या ज्या पुरुषांनी फॉर्म भरला असेल अशा पुरुषांवर कारवाई होणार आहे. त्यामुळे कारवाई होण्याच्या अगोदरच जवळच्या महिला बालकल्याण खात्याला किंवा तहसीलदाराशी संपर्क करा. ठीक आहे. शासनाची फसवणूक करण्याबाबत राज्य सरकार विचार करणार आहे. किती 26 लाख लाडक्या बहिणी आहेत सगळ्यांना. आता कोण कोण त्यात अपात्र ठरलं हे सांगणार आहे मी सगळी माहिती. 26 लाख लाडक्या बहिणी अपात्र, अपात्र लाभार्थींचं मानधन जून पासून तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केलेलं आहे. बघा काय केलंय, तुम्हाला डायरेक्ट परमनंट अपात्र केलेलं नाही. शब्दप्रयोग पुन्हा बघा, अपात्र लाभार्थींचं मानधन जे आहे हे जून पासून काय केलंय, तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केलेलं आहे. तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्थगित केलं याचा अर्थ तुम्हाला जूनचा हप्ता दिला नाही तो तुम्हाला मिळू शकतो. तुमची पुन्हा पडताळणी झाली, तुम्ही तक्रार केली, त्या तक्रारीमध्ये तुम्ही पात्र ठरलात तर तुम्हाला जूनचा हप्ता सुद्धा मिळणार आहे, जुलैचा पण मिळणार आहे आणि ऑगस्टचा सुद्धा हप्ता मिळणार आहे. आणि जर तक्रारच नाही केली तर तुम्हाला ना जूनचा मिळणार आहे. ठीक आहे, कारण त्यांची पडताळणी प्रक्रिया परत त्यांनी सुरू केलेली आहे. पडताळणीची प्रक्रिया आहे परत सुरू केलेली आहे. ह्या 26 लाख बहिणी आहेत आणि आतापर्यंत टोटल 40 लाख लाडक्या बहिणी, 40,28,000 लाडक्या बहिणी आहेत ज्या अपात्र ठरल्यात. या महिलांचं काय होणार आहे, पडताळणी पुन्हा सुरू केली जाणार आहे आणि पडताळणी जर त्या पात्र ठरल्या तर त्यांना परत पैसे मिळणार आहे. म्हणून त्यांनी काय दिले, अपात्र लाभार्थ्यांचं मानधन जून पासून तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्थगित केलेलं आहे. हे तात्पुरत्या स्वरूपातलं स्थगित आहे म्हणजे त्यांना ज्या महिलांना जूनचा हप्ता नाही मिळाला परंतु त्या पात्र असताना अपात्र झाले तर त्यांना जूनचा पण हप्ता मिळणार आहे. त्यासोबत जुलैमध्ये जर त्यांना नाही पैसे मिळाले तर जुलैचा सुद्धा मिळणार आणि ऑगस्टचा मिळणार, असे पैसे त्या लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होऊ शकतात. त्याच्यामुळे तक्रार करायची आहे आणि तक्रार नाही केली तर त्यांच्याकडून पडताळणी प्रक्रिया सुरू होत आहे. अपात्र लाभार्थीमुळे वर्षभरात 5,000 कोटीचा फटका बसलेला आहे. वर्षभरामध्ये बघा, वर्षभरामध्ये म्हणजे तुमची योजना सोडून 12 महिने झालेत. या 12 महिन्याचा जर विचार केला तर एका महिलांना एक 18,000 रुपये मिळतात. किती मिळतात? एका महिलांना 18,000 रुपये एका वर्षासाठी मिळतात तुमच्या लाडक्या बहिणीचे. असे जर 5000 कोटीचा फटका बसला तर किती आहेत? 26 लाख गुणिले तिथं जर आपण वर्षभराचं केलं 26 लाख गुणिले 18 तर खूप मोठा आकडा होतो. ठीक आहे. ही योजना सुरुवातीला यांचं चूक काय झाली माहितीये का? ज्यावेळेस ही योजना आणली त्यावेळेस निवडणुकाचा कालावधी होता, यांनी अजिबात पडताळणी प्रक्रिया पाहिली नाहीये. जसे फॉर्म भरले मग ज्याचं उत्पन्न कोटीमध्ये आहे त्यांनी फॉर्म भरले, जे गरीब आहेत त्यांनी पण फॉर्म भरले, सगळे फॉर्म पात्र करून टाकले आणि सगळ्यांना पैसे दिले. त्याच वेळेस या महिलांना ज्या या मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहीण योजनेच्या अटीमध्ये बसत नाहीत अशा महिलांना जर अपात्र केलं असतं तर गरज नसती पडली परत पडताळणी करायची, परत हे करायची. ज्या महिला खरंच ओरिजिनल आहेत, ज्या महिलांना खरंच तुमच्या 1500 रुपयाची वाट बघतायत, कधी 1500 रुपये येतील, ज्या महिला वाट बघतायत त्यांना खरंच गरज असते म्हणून त्या वाट बघताय, काहीतरी त्यांचे कामं त्या 1500 रुपयातून होतात. आणि मोठ्या प्रमाणात ह्या ज्या महिला अपात्र व्हायला तर या महिला आता कशामुळे अपात्र सांगितले की विविध योजना बघा, एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेत असल्यामुळे अपात्रतेची कारवाई करण्यात येत आहे. ठीक आहे. आता हे जे आहे एकापेक्षा जास्त योजनाचा लाभ घेत असल्यामुळे अपात्रतेची कारवाई करतात. तुम्ही जर पाहिलं असेल तर साधारणतः एक 6 महिन्यापूर्वी, त्याच्या अगोदर सुद्धा संजय गांधी निराधार योजना ऑनलाईन फॉर्मच्या वेळेस ती ऑनलाईन वेबसाईट चालू होती, आता बी चालू आहे. ऑनलाईन वेबसाईट तिथं तुम्हाला देत होते या कोपऱ्यामध्ये तुमचे जे आतापर्यंत पैसे आले ते पैसे इथं तुम्हाला संजय गांधी म्हणून असं नाव दिलं होतं, संजय गांधी, आणि इथं तुम्हाला यस दिलं होतं. ठीक आहे, काही महिलांची इथं फोटो होते. ठीक आहे, पुन्हा ज्या काही महिला असतील तिथं नो दिलं होतं, म्हणजे याचा अर्थ यस याचा अर्थ असा होता की तुम्ही संजय गांधी योजनेचा लाभ घेतायत, यस, इथून पुढे तुम्हाला त्या लाडक्या बहिणीचा लाभ मिळणार नाही. हे साधारणतः 6 महिन्यापूर्वी होतं. मग आता कोणकोणत्या अशा योजना आहेत ज्या योजनेचा लाडकी बहीण हे एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ आहे? कारण तुम्ही संजय गांधीवाल्या योजना ज्या महिला आहेत त्यांना ऑलरेडी एक 6 महिन्यापूर्वीच त्या महिलांचा लाभ बंद केलेला आहे. ठीक आहे, आणि ज्या महिलांच्या नावासमोर असं नो येत होतं त्या महिलांना पैसे मिळत होते. परंतु मग आता अशा संजय गांधी निराधार योजना जर सोडली तर अशा किती योजना आहेत ज्या योजनामुळे एकापेक्षा जास्त लाडकी बहीण सोडून इतर योजनांचा त्या महिला लाभ घेत होत्या, म्हणून अशा योजनांचा लाभ घेतल्यामुळे त्या महिलावर अपात्रतेची कारवाई करण्यात येत आहे. ठीक आहे, मग त्या योजनाला दोन्ही योजनातून त्या मुक्त होणार आहेत का? का त्यांना फक्त लाडक्या बहिणीतून पैसे येणार नाही, बाकीचे इकडून पैसे येतात, ज्या योजना असतात तिकडून पैसे येतात. आता एकापेक्षा जास्त विचार केला तर इथं तुमची PM किसान योजना आहे, नमो शेतकरी योजना आहे, त्याचे सुद्धा महिलांना पैसे मिळतात, पण तुम्ही तिथं त्या 500 रुपये देता त्या महिलांना, मग या महिलांना अपात्र करता येणार नाही. त्याच्यासोबत जर पुढचं पाहिलं असेल तर बघा हा तुमचा आता ज्या अपात्रतेचे काय त्यांचे नियम आहे, तुम्ही जर कोणी महिला असतील, तुमच्याकडे या अटी शर्तीमध्ये बसत असाल तर तुमची पडताळणी होणार आहे, काळजी करू नका, पुन्हा तुम्हाला पात्र केलं जाणार आहे. परंतु तुम्हाला तक्रार करावी लागणार आहे. जवळच्या महिला बाल विकास खात्याशी तक्रार करा. ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर ऑनलाईन तक्रार तुम्हाला करता येते, हे या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं. पडताळणीमध्ये राज्यातील 26,34,000 लाडक्या बहिणी अपात्र झाल्यात असं त्यांचं म्हणणं आहे. आता अपात्र तुम्हाला हे 7 कारण आहेत, या 7 कारणामध्ये तुम्ही बसतात तर अपात्र आहे, ठीक आहे. आणि तुम्ही न बसताही जर सरकारने तुम्हाला अपात्र केलं असेल तर तुम्हाला तक्रार करा. त्यांनी काय सांगितलं की तात्पुरत्या स्वरूपात आम्ही जूनचा हप्ता हा स्थगित केला, याचा अर्थ तुम्ही पात्रता तुमची दाखवली तर तुम्ही त्या ठिकाणी पात्र होऊ शकता. तर बघा, पहिला जो नियम आहे यांचा अपात्रता, ज्यांच्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक. आता जे कुठल्या महिला असतील त्यांच्या कुटुंबाचं, तुम्हाला मी पुन्हा सांगितलं होतं, कुटुंब हे जे ज्या अधिक आहे कोणाचं, ज्यांच्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न. आता एकत्रित वार्षिक उत्पन्न म्हणजे तुमचं हे रेशन कार्ड आहे पिवळ्या रंगाचं, हे केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, याच्यामध्ये एक व्यक्ती, दोन व्यक्ती, तीन व्यक्ती, 4, 5 असतील, याच्यात 1, 2, 3 व्यक्ती, 4 व्यक्ती असतील, ठीक आहे. या सगळ्यांचं मिळून उत्पन्न, या सगळ्यांचं मिळून उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक असेल तर तुम्हाला अपात्र केलं जाईल. त्यामुळेच तुम्हाला म्हटलं तुमचं वेगळं रेशन कार्ड तुम्ही महिलांनी आपापलं काढून घ्या, जेणेकरून तुमचे कुटुंब गणलं जाईल आणि तुमचं उत्पन्न कमी असेल, ठीक आहे. बघा इथं घेतलंय का, एक सेकंद. एकत्रित कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक आहे अशा महिलांना अपात्र केलेलं आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर ज्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत, आयकरदाता म्हणजे तुमच्या घरातील कोणी इन्कम टॅक्स भरतोय का, ठीक आहे. इन्कम टॅक्स कोणी तुमच्या कुटुंबातलं जर भरत असेल तर तुम्ही अपात्र आहात. त्याच्यासोबत ज्यांच्या कुटुंबातील सदस्य हा नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभागामध्ये, सरकारी उपक्रमामध्ये, मंडळामध्ये, तसंच भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, तथापि 2.50 लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले किंवा स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. काय म्हणते बघा, हे वरचे सगळे अपात्र आहेत, ठीक आहे. सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती घेत आहेत, ठीक आहे, आहेत, परंतु 2.5 लाख रुपयापेक्षा उत्पन्न, 2.5 लाख रुपयापर्यंतच उत्पन्न आहे, जास्त नाही त्यांचं. त्या कॉन्ट्रॅक्ट थ्रू काम करतायत, एखादी स्वयंसेवी संस्था आहे किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून काम करतात, ते पात्र आहे, त्यांना अपात्र केलं जाणार नाही.
आणि लोकमतमध्ये सुद्धा दिलेला आहे. लाडकी बहीण योजनेत 26.34 लाख जण अपात्र केलेले आहेत. ते बघूया ही महत्वाची अटी आपल्या आहेत. 4 नंबरची जी अट आहे बघा, 4 नंबरच्या अटमध्ये काय, सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1500 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ जर घेत असेल तर ती महिला अपात्र असणार आहे. बघा, लाडकी बहीण सोडून इतर योजनेमध्ये त्या महिला भाग घेत असतील आणि त्यामध्ये तुम्हाला महिन्याला एक 1500 रुपये किंवा त्याच्यापेक्षा जास्त जर पैसे मिळत असतील तर तुम्ही अपात्र आहात. ठीक आहे. 5 नंबरचा मुद्दा बघा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य हे विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत आणि त्यांच्या घरातले कोणी फॉर्म भरला असेल तर ते अपात्र आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा आपलं महाराष्ट्र सरकारमध्ये, महाराष्ट्र सरकारचं बोर्ड किंवा भारत सरकारच्या बोर्डमध्ये, कॉर्पोरेशनमध्ये, त्यांच्या उपक्रमामध्ये अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, संचालक असतील, सदस्य आहेत असतील किंवा आहेत, असे जे कोणी आहेत त्यांनी फॉर्म भरला असेल त्या महिला अपात्र होतील. ज्यांच्याकडे चार चाकी वाहन आहे ट्रॅक्टर वगळून, तर या महिला सुद्धा अपात्र होतील. आता इथं तुम्हाला ज्या अपात्रतेची कारवाई तुमच्यावर केलेली आहे, ठीक आहे, तर हे कशासाठी या अटीमध्ये केलेले आहे. परंतु आता तुम्ही ओरिजिनल आहात, तुमच्याकडे कुठल्याच या अटीमध्ये तुम्ही बसत नाही, बसत नाही म्हणजे उत्पन्न जास्त नाहीये, फोर व्हीलर नाहीये, ठीक आहे, हे ज्या काय अटी सांगितल्या सगळ्या या अटीमध्ये तुम्ही बसतायत, तरीही तुम्हाला जर जूनचा हप्ता आला नसेल तर महिला बालविकास खात्याशी संपर्क करा, जेणेकरून तुमचा पुढचा हप्ता तुम्हाला मिळेल. आता त्या महिला बालविकास खात्याशी कसं जायचं, कुठं जायचं, कशा प्रकारे तुम्हाला त्याचा अर्ज लिहायचा, हे दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देतो की तुम्ही अर्ज कशा प्रकारे करायचा, ही सगळी माहिती. तत्पूर्वी एक लोकशाही न्यूजला बातमी आहे बघा, लोकशाही न्यूजला हा हे बघूया आपण, लोकमतची आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पात्र ठरलेल्या सर्व अर्जाची ओळख पटवण्यासाठी महिला व बालविकास विभागाने शासनाच्या सर्व विभागाकडून माहिती मागवली होती. त्यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने 26.34 लाख लाभार्थी अपात्र असतानाही लाभ घेत असल्याची माहिती सादर केली आहे. या अपात्र लाभार्थ्यांना जून पासून लाभ स्थगित करण्यात आल्याची माहिती महिला बालविकास खाते किंवा महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. अपात्र लाभार्थीमध्ये पुरुषही असून त्या संदर्भात वृत्त लोकमत नुकतेच प्रसिद्ध केले. 26.34 लाख अपात्रपैकी काही एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत असल्यामुळे काही कुटुंबामध्ये 2 पेक्षा जास्त लाभार्थी असल्याचंही हा इथं तुमची कारवाई होऊ शकते बघा. हा जो मुद्दा आहे ना, या मुद्द्यामध्ये तुमची कारवाई होऊ शकते. एक सेकंद, कुठला मुद्दा आहे तुम्हाला दाखवतो, एक सेकंद.
हा जो मुद्दा आहे या मुद्द्यामध्ये तुमच्यावर कारवाई होऊ शकते जरी तुमचं उत्पन्न कमी असेल तशी तरी. बघा काय मुद्दा आहे, हे बघा, अपात्र आहेत त्यापैकी काही एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत आहेत असल्याचं आणि काही कुटुंबामध्ये 2 पेक्षा जास्त लाभार्थी असल्यास. बघा आता तुम्ही म्हणताल आमच्याकडे उत्पन्न जास्त नाही, पिवळं रेशन कार्ड आहे आमच्याकडे, केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, तरी आम्हाला अपात्र केले. त्याचं कारण यांनी आता दिले का, काही कुटुंबामध्ये दोन पेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतलेला आहे, 2 पेक्षा जास्त. योजनेमध्ये काय, कुटुंबातील एक महिला विवाहित आणि एक महिला अविवाहित असेल तरच लाभ घेता येतो. मग तुम्हाला मी परत सांगतोय, तुमचं पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड आहे, केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, हे पिवळं आहे समजून घ्या, आणि हे तुमचं केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे. इथं तुमच्या घरामध्ये 1 2 3 महिला आहेत, या 3 पैकी तिन्ही महिलांनी लाभ घेतला. इथं तुमच्याकडे 1 2 3 महिला आहेत, 4 महिला आहेत किंवा 5 महिला आहेत, यापैकी 2-3 महिलांनी लाभ घेतला असेल तर त्यांनी काय केलंय, मग सगळ्याच महिलांना अपात्र. मग तुम्हाला परत नव्याने अर्ज द्यावा लागणार आहे, त्यांना तक्रार करावी लागणार आहे, ठीक आहे, आणि मग तुम्हाला तिथून पुढे पैसे मिळतील. तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याच्या बाबतीत निदर्शन आल्यास त्या आधारे जून 2025 पासून 26.34 लाख अर्जदारांना लाभ तत्पुरता स्वरूपात स्थगित. बघा तुम्ही जर पाहिलं असेल 12व्या हप्त्या संदर्भात महत्वाची अपडेट आहे, कारण 12वा हप्ताच असा होता की अनेक महिलांच्या खात्यात हे पैसे आलेले नव्हते, त्याच्या विविध कारण इथं दिलेले आहेत, ठीक आहे. त्यामुळे महिलांनो हे पैसे तुम्हाला मिळतील, काळजी करू नका. त्यासाठी कुठं अर्ज करायचा, काय तक्रार करायची, मी त्यावर एक व्हिडिओ घेतो, काळजी करू नका. तुम्हाला कसा फॉर्म भरायचा आहे, अर्ज कुठं द्यायचा आहे, ही सगळी माहिती देतो. ओके, बघा इथं जर पाहिलं असेल तुम्ही, हा आपली बॅच आहे, कोणाला जॉईन करायचे असेल, 12वी पास झाला असाल आणि 12वीला जर 60% असतील तुम्हाला तर ग्रामसेवक भरतीची बॅच सुरू झालेली आहे, महिला तसेच पुरुषांसाठी सगळ्यांसाठी महत्वाची बॅच आहे. ओके, तर ही बॅच सगळ्या महिलांनी जॉईन करा, खूप महत्वाची बॅच आहे. ग्रामसेवक भरती तुमची जाहिरात येणार आहे, तत्पूर्वी तुमचा अभ्यास होणं गरजेचं आहे. त्यामुळे सगळे तुमचे तांत्रिकचे जे काही घटक आहे ते आपण घेणार. फक्त 990 रुपये फीस ठेवलेले आहे. आपलं ऍप आहे श्री अकॅडमीचं ऍप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे श्री अकॅडमी, त्याला क्लिक करा, ऍप ओपन होतं, प्ले स्टोअरला जा, तुमचं रजिस्ट्रेशन करा आणि त्या बॅचमध्ये जा, किंवा आपला नंबर आहे त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे, थांबतो.